नमस्कार, Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ठाणे. गेल्या वर्षी राज्यातील राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने 54 दिवसाचा प्रदीर्घ काळ केलेल्या संपानंतर जानेवारी राज्यातील अंगणवाडी सेविकांचा संघटनांना मानधन वाढीचे दिलेल्या आश्वासनाची राज्य शासनाने अद्याप पूर्तता न केल्याने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस सरकारवर नाराज आहेत. मानधनवाढ, दरमहा पेन्शन व ग्रॅज्युटी देण्याचे शासकीय आदेश निर्गमित करावेत या मागणीसाठी राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने येत्या 23 सप्टेंबरपासून मुंबई आझाद मैदानावर शासकीय आदेश निर्गमित होईपर्यंत अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे उपोषण व आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा दिला आहे. मानधनवाढीसाठी संघटनाने 4 डिसेंबर ते 25 जानेवारी असा 54 दिवसाचा संप केला. त्यावेळी आश्वासनाचा त्यांना विसर पडला आहे. या आश्वासनाची सरकारला आठवण करून देण्यासाठी हे आंदोलन करण्यात येणार आहे. शासनाने मानधनवाढीचा शासकीय अध्यादेश जारी केला नाही तर 25 सप्टेंबर रोजी राज्यातील अंगणवाडी केंद्रे बंद ठेवण्याचा इशाराही कृती समितीने दिला आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधनवाढ, दरमहा पेन्शन व ग्रॅज्युटी देण्याचे शासकीय आदेश विनाविलंब निर्गमित करण्यात यावा. या मागणीसाठी कृती समितीच्या वतीने पदाधिकारी व अंगणवाडी कर्मचारी बेमुदत आंदोलन सुरू करणार आहेत. आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन. मुंबई जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी 23 व 24 सप्टेंबर रोजी या आंदोलनात सहभागी व्हावे. राज्यातील 36 जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांनी 25 सप्टेंबर रोजी सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी 100% आझाद मैदानावर होणाऱ्या आंदोलनात सहभागी व्हावे, असे आवाहन कृती समितीचे M. A. Patil, Brijpal Singh, Rajesh Singh, Satish Chaudhari, Bhagwan Dawane यांनी केले आहे. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडीच्या संपाविषयीची बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.